काँग्रेसच्या या आंदोलकांनी केलेली आहे. अमित साटमांवर कारवाई करा असं म्हणत या ठिकाणी हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते जमले होते. जोरदार घोषणाबाजी करत अमित साटमांचा निषेध करत इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि याच आंदोलनावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना काही आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांवर बळाचा वापर करावा लागला. तर काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे येऊ लागल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते देखील अमित साटमांच्या कार्यालयात जमले होते. त्यांनी देखील घोषणाबाजी केल्याची माहिती समोर येते. तर आता पोलिसांकडून या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झालेली आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय मुंबईतल्या अंधेरी भागामध्ये अमित साटमांच्या विरोधात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलेलं आहे.
Aslam Shaikh नावाच्या पाकिस्तानच्या औलादीने लोढाजींवरती गंभीर अशा प्रकारचा हल्ला चढवलेला आहे. त्यांना धमकी दिलेली आहे. त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला संपवण्याची धमकी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही असलम शेखला सांगू इच्छितो की Aslam Shaikh, आपल्यासारख्या पाकिस्तानच्या अवलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.